आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया श्रीफलाचे श्रेष्ठत्व काय आहे. अगदी लहानात लहान कलश पूजनापासून मोठ्यात मोठ्या विशेष पूजनापर्यंत श्री सत्यनारायणाचे पूजन, घटस्थापना, वास्तुशांती, नवचंडी कोणतेही असो, श्रीफलाशिवाय ते पूर्ण होतच नाही. या पूजनात केला जाणारा यज्ञ असो की मोठे यज्ञ पूजन असो, श्रीफलाच्या पूर्णाहुतीशिवाय यज्ञ पूर्ण होतच नाही. कोणत्याही कार्याचा शुभारंभ हा नारळ वाढवूनच केला जातो, इतके श्रेष्ठत्व नारळाचे आहे. काही भक्त तर रोज कलश पूजन करतात, यात श्रीफलाचे पूजन केले जाते, तर काही जण रोज केवळ गंधाक्षता वाहून पूजन करतात. एकाक्ष नारळ हा धनप्राप्ती करून देणारा असतो, म्हणून काही जण लाल वस्त्रात बांधून त्यास देवघरात टांगून ठेवतात. नारळाचे वैशिष्ट्य असे आहे की त्याचे बी नारळापासून वेगळे करून लावता येत नाही. नारळासच कोंब येतो, तो जमिनीत पुरला तर वृक्ष निर्माण होतो व नारळाच्या आत शुद्ध गोड अमृतासमान जल निर्माण होते. नारळ भगवान शंकर, हनुमान यांना अर्पण करतात, तर काही देवदेवतांना नारळ वाढवून तो अर्पण करतात. अशा वेळी नारळाच्या शेंडीकडील अर्धा भाग भगवंतास अर्पण करावा व अर्धे नारळ प्रसाद म्हणून वाटावे किंवा आपणही ग्रहण करावे. प्रत्येक भक्ताची नारळ वाढवण्यामागे काही ना काही कामनापूर्तीची इच्छा असतेच. ते पूर्ण व्हावी म्हणून नारळ वाढवतात किंवा पूर्ण झाल्यानंतरही वाढवतात. भगवंतासाठी खडीसाखर, पेढे, मिठाई, फळे इतकेच काय, छप्पन्न भोग, एकशे आठ भोग कितीही अर्पण केले तरी नारळ अर्पण केल्याशिवाय ते अपूर्णच आहेत. हेच नारळाचे श्रेष्ठत्व आहे. सांसारिक दृष्टीने जरी विचार केला तरी नारळ हे एक पौष्टिक फळ आहे. शहाळ्याचे जल रुग्णांना पिण्यास देतात, ज्यामुळे त्यांच्या शरीरात शक्तीची असलेली कमतरता भरून निघण्यास मदत होते. भोजनाचे पदार्थ तयार करण्यासाठी देखील ओल्या खोबऱ्याचा, सुक्या खोबऱ्याचा उपयोग केला जातो. पौष्टिक पदार्थांमध्ये खोबरे आहेच. उपवासाच्या दिवशी देखील याचा उपयोग केला जातो. स्थानानुसार, कृतीनुसार त्या त्यावेळी नारळास देखील वेगवेगळे नाव प्राप्त होते. जसे की श्री म्हणजे धनलक्ष्मी, तिचे आवडते फळ, तिचे प्रतीक म्हणून पूजन केले जाते, म्हणून त्यास श्रीफल असे म्हणतात. शुभ कार्य कोणतेही असो त्यावेळी त्यास महाफळ असे म्हणतात. देवीची ओटी भरताना तसेच सौभाग्यवतींची स्त्रियांची ओटी भरताना त्यात सर्व पदार्थांबरोबर नारळही ठेवतात, तेव्हा त्यास ओटीफळ असे म्हणतात. देवदेवतांच्या मंदिरात काही वेळा काही भक्तांना, भाविकांना श्रीफल भेट देतात, त्यावेळी त्यास प्रसाद फळ असे म्हणतात. नवीन वाहन, घर, फ्लॅट, शेतजमिनीच्या शुभारंभास श्रीफल वाढवतात, ते शकून फळ होय. दूरचा प्रवास करण्याआधी सहल, नवरदेव किंवा नवरीच्या वाहनाखाली किंवा अन्य वाहनांखाली देखील ते ठेवतात.
त्यावेळी ते रक्षण फळ होय. अनेक फॅक्टरी, कंपन्या, कार्यालय या ठिकाणी काही अघटित घडू नये म्हणून दर अमावस्येला नारळ वाढवले जाते, त्यासही रक्षण फळ असे म्हणतात. कोणत्याही शुभ कार्यात ज्येष्ठ श्रेष्ठ व्यक्तींचा सत्कार करायचा असेल तर श्रीफल किंवा शाल देऊन सत्कार केला जातो. साधू संतांचा देखील शाल श्रीफळ देऊन सत्कार केला जातो. थोर कलावंतांचा तसेच एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी असे वय पूर्ण झाल्यानंतर अशा अनेक शुभ प्रसंगी शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार केला जातो. त्यावेळी ते असं सत्कार फळ असे म्हणतात. नारळी पौर्णिमेस समुद्रपूजन करताना किंवा देवीचे पूजन करताना, नदीचे पूजन करताना श्रीफल अर्पण केले जाते. तुझ्यातून निर्माण होणाऱ्या लाटांपासून, पुरापासून आमचे रक्षण करावे असे समुद्रास किंवा नदीस प्रार्थना केली जाते. संततीच्या अपेक्षा असणाऱ्या सौभाग्यवती स्त्रियांना पूजनाच्या वेळी आशीर्वाद म्हणून श्रीफल दिले जाते, तेव्हा त्यास प्रसाद फळ असे म्हणतात. नारळाच्या जलाचा, खोबऱ्याचा उपयोग होतो. शेंडीपासून काथ्या किंवा नारळाची दोरी ज्यास आपण म्हणतो ती तयार करतात. जावळ्यांपासून मंडप, शेड, खराटे तयार करतात. खोबऱ्याचा, खोबरेल तेलाचा उपयोग औषधी म्हणूनही केला जातो. थोडक्यात काय तर नारळाचे आध्यात्मिक, सांसारिक, आयुर्वेदिक अशा सर्व दृष्टीने श्रेष्ठत्व सिद्ध होते. म्हणून नारळाच्या वृक्षाला कल्पवृक्ष असे देखील म्हणतात. तर हे एक असे फळ आहे ज्यास देवदेवतांच्या नावाआधी, ज्येष्ठ श्रेष्ठ व्यक्तींच्या नावाआधी, सामान्य व्यक्तींच्या नावाआधी जे श्री हे अक्षर वापरले जाते ते कोणत्याही फळाच्या आधी वापरले जात नाही, पण ह्या फळाच्या आधी वापरले जाते व त्यास देखील माना सन्मानाने म्हटले जाते श्रीफल. आजच्या व्हिडिओत बस इतकेच. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओत. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरीनंदन.